सक्सेस, बरोबर. आपल्याला काय व्हायचंय? जिंकायचंय, बरोबर. आपल्याला जिंकायचं आहे हे बरोबर आहे, पण जिंकायचंय कशात? मारामारीमध्ये जिंकायचंय, एन एस एस मध्ये जिंकायचंय, कॉलेजमध्ये जिंकायचंय की जीवनात जिंकायचं? कशात जिंकायचं? जीवनात आपल्याला यशस्वी व्हायचंय, बरोबर. तर जीवन म्हणजे काय? जर आपल्याला यशस्वी जीवनात व्हायचं असेल तर जीवन म्हणजे काय आपण हे समजून घेऊ, बरोबर. त्याच्यानंतर यश म्हणजे काय हे समजून घेऊ, यशस्वी कशात व्हायचंय ते आपण समजून घेऊ, आणि त्यानंतर मग यशाच्या चाव्या बघूया. चाव्या म्हणजे काय? एक मुलगा दुसऱ्याला लावतो ती चावी का नाही, तर जिंकण्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी किंवा जीवनासाठी आवश्यक असणाऱ्या सकारात्मक बाबी, याला आपण काय म्हणणार? कीज. काय म्हणणार? कीज म्हणजे काय? चावी, बरोबर. तर साधारणपणे हे समजून घेत असताना एन एस एस म्हणजे काय हे पण आपण समजून घेऊ, बरोबर. कारण आपण एन एस एस चे विद्यार्थी आहोत आणि एन एस एस म्हणजे काय हे जर कळलं नाही तर एन एस एस मध्ये आपण कदाचित यशस्वी होणार नाही आणि जीवनात यशस्वी होण्याचे आपण स्वप्न बघू, असं व्हायला नको, बरोबर. कोण सांगेल राष्ट्रीय सेवा योजना म्हणजे काय? थोडासा आपण काय घेऊया, काय म्हणतात त्याला, हा रॅपिड फायर सारखं चालेल थोडंसं, ठीक आहे. तर एन एस एस म्हणजे काय समजून घेऊया, कारण एन एस एस मुळे मुलं घडतात या गोष्टीवरती माझा विश्वास आहे आणि मी पण एन एस एसचं प्रोडक्ट आहे, बरोबर. चाळीस पेक्षाही जास्त राष्ट्रीय कॅम्प, राज्यस्तरीय कॅम्प आणि रायगड जिल्ह्यातला पहिला एस आर डी, म्हणजे त्यावेळेस एस आर डी सिलेक्शन खूप, आताही खूप स्ट्रिक्ट आहे. म्हणजे मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना सलामी देणाऱ्या पथकामध्ये पहिलं सिलेक्शन माझं होतं. त्याच्यामुळे एन एस एसचा आमचा खूप लढा आहे आणि योगायोगाने वर्गात पण मी हुशार होतो. म्हणजे एन एस एसची मुलं तशी वर्गात थोडीशी बाहेर असतात, मी पण बाहेर असायचो, पण वर्गात मी पहिलाच यायचो. तर त्याचं कारण आहे यशाची गुरु, ठीक आहे नाही. तर आपल्याला पण यश मिळवायचं असेल, आता आपण एन एस एस मध्ये थोडीशी एन एस एसची पण चर्चा झाली पाहिजे. म्हणून आता मला कोण सांगेल एन एस एसची स्थापना कधी झाली? हा, एकोणीसशे किती वर्ष पूर्ण झाली? गणित, भागाकार, गुणाकार, सगळं इतिहास सगळं येईल आता. पंचावन्न, बरोबर. किती? पंचावन्न वर्ष पूर्ण झाली राष्ट्रीय सेवा योजना. त्यावेळचे अर्थमंत्री, बरोबर, आणि भारताचे पहिले गव्हर्नर कोण?
ज्यांच्यामुळे आपल्या रायगड जिल्ह्यातलेच आहेत, त्यांच्या नावाने कॉलेज राहायला सी डी देशमुख, बरोबर. त्यांच्या विशेष पुढाकारातून, त्यांच्या विशेष प्रयत्नातून राष्ट्रीय सेवा योजनेसाठी बजेटची तरतूद करण्यात आली आणि साधारण तेहतीस युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून एक दोन पुढे मागे असतील राष्ट्रीय सेवा योजना सुरू झाली पूर्ण देशभरात, बरोबर. आणि समाजसेवा.